मित्रांनो, विशाळगडाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली असेल आणि कोर्टाचा निर्णय सुद्धा तुम्हाला आता कळला असेल, म्हणजे तुम्हाला विशाळगडाची अवस्था माहिती आहे. आता प्रशासन याच्याकडे का दुर्लक्ष करते मला माहित नाही, पण सरकारचं याच्याकडे लक्ष वेधणं गरजेचं आहे. कारण तुमच्या माझ्यासारखे लोक काही व्हिडिओ बनवून काहीच होणार नाहीये. ज्या लोकांच्या हातामध्ये पॉवर आहे, सत्ता आहे, त्या लोकांचं याच्याकडे लक्ष आलं पाहिजे, तीच लोकं काहीतरी करू शकतात. म्हणून विशाळगडाच्या मुक्ती संग्रामासाठी, विशाळगडाची सुटका करण्यासाठी तुम्हाला आणि मला आता काय करायचंय, मी स्क्रीनवरती कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्स तिन्ही ठिकाणी दी Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांचा इंस्टाग्राम I D देतोय. आय डीच्या पहिल्या पोस्टच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला विशाळगड असं टाईप करायचं आणि कमेंट करायचे, निघून यायचं आहे. विशाळगड किंवा विशाळगडाबद्दल काही तुम्ही त्या कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. किमान याच्या माध्यमातून तरी सरकारचं या गोष्टीकडे लक्ष वेधलं जाईल अशी अपेक्षा करूया. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट त्यांच्या पोस्टच्या खाली गेल्या पाहिजेत आणि विशाळगडाच्या मुद्द्याची तीव्रता त्यांच्या लक्षामध्ये आली पाहिजे. मी जास्तीत जास्त लोकांना कमेंट करायला सांगा. जय शिवराय.